नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देवऋषम ददशम हिंद केसरी बकासूरबद्दलची खात्रीशीर अपडेट घेऊन आलो आहे. भावांनो, बकासूर आज पळणार की नाही याबद्दल खूप चर्चा सुरू होती. खरं तर रात्रीच्या घडामोडी कोणालाच आधीपासून माहिती नसतात. काल मी आठ वाजून नव्वद मिनिटे म्हणजे साडेआठच्या सुमारास अपडेट दिली होती की बकासूर उद्या पळेल. त्यावेळी मला सांगण्यात आलं होतं की उद्या किंवा परवा असं नियोजन सुरू आहे. पण त्यानंतर थोड्याच वेळात पुन्हा कॉल आला आणि सांगण्यात आलं की उद्याच पळणार आहे, म्हणून मी ती अपडेट टाकली होती. पण आता खात्रीशीर माहिती मिळाली आहे की बकासूर आज पळणार नाही. कारण काय, तर कालच झालेल्या मैदानामध्ये महाराज पळाले होते, त्यामुळे बकासूरला एक दिवसाचा आराम देण्याचा निर्णय झाला आहे. म्हणूनच आजचं संपूर्ण नियोजन रात्री जवळपास अकराच्या सुमारास कॅन्सल करण्यात आलं. ही आता नवीन खात्रीशीर अपडेट. उद्या सासवड तालुक्यातील करकरवाडी येथे जे ओपनचं मैदान आहे त्या मैदानामध्ये आपला बकासूर शंभर टक्के पळणार आहे. म्हणून भावांनो, आज बकासूर दिसणार नाही. उद्या मात्र करकरवाडीच्या मैदानात त्याची तुफानी एंट्री निश्चित आहे. धन्यवाद भावांनो.